आज ताणे म्हणलें आम की आम्ही ते कॅन्सल करतात पूण ऑन नॉमिनेशन बेसिस वीथ कॅबिनेट डिसिजन हे काम दिले फक्त एक डॉक्युमेंट कोटी करीस लाख आणि स्टँडाक कितले पयशे दवरल्या साडे स कोटी एक डॉक्युमेंट कोण करतलो बरोवून दितलो जे मनशाक कोरगाव म्हणते खोटीगाव खोटी म्हणते आनी आणि बॉस्टन इस्टर्न आहा अमेरिकेच्या का वेस्टन आहा तें खबर एक परिस्थिती ती दोघू एकमेकांना एकमेकांचे काही नॉलेज ना पण चालू आहात ऑल इज बेस्ट आणि विकसित सत्तेचाळीस आमच्या गोयकारांना दोन हजार चोवीस पंचवीस बरे आणि ग्रॅज्युअली दोन हजार सत्तेचाळीस मेरेन बरे जाय दोन हजार सत्तेचाळीसचा टाइम घेऊन आता गोय काबार करून ना ते आता चालू आहात ते हावे तुम्हाला सारखे के एक्सप्लेन केले आहे अध्यक्ष महोदय इतेय गस्पो फादर ब्लेजेट आयमर विल कम विथ मोर वेक्स व्हिच आय विल प्लेस ऑन द टेबल ऑफ द इक्वि फिगर मोर फिगर इट इज ऑल कम थ्रू ऑफिशियल डॉक्युमेंट्स गिवन दैट द गवर्नमेंट इफ वी हैव डन अ प्रॉपर स्टडी हाउ द टू मंटरो हाउ फायनान्शियल एक्सपर्ट काय बी दिस रिसर्ट आई होप अनिकोन मंचाने मका एडवाइस केले दिस रिक्वायर्स समबडी फ्रॉम अ प्रॉपर फायनान्स बॅकग्राउंड टू अंडरस्टेंड एवरीबॉडी डज इट देयर इज नो फॉल्ट इन द Chief Minister takes help of his finance department. I've told him, sector finance team. Because they're forging the figures. And they are bringing down the uh, propriety of the house. There's something called the propriety of the house. There's something called the propriety of the office of the speaker of the, of the August House. You cannot lie in the house. You cannot give wrong figures in the house. Because your own document says two different things. तो तो रिप्लाय डिटेल दाखय की आपल्याकडे सरप्लस हा रेव्हन्यू सरप्लस हा अर्थ की वर्ष सोपले आणि तुझ्या दोन हजार चारशे रुपया बॉल्स हा कोटी नीट चारशे दर झाल्या तू आणि चार हजार रुपया लोन किती काढत ते दोन हजार चारशे रुपया युज कर तो म्हणजे आपल्या इन्फ्रास्ट्रक्चराकडे काढला ह्या खात काढला ताज्या खात तू काढले बरं हा रे जे तुझेकडे पैसे आता तो लोन किती काढलो हा वरती किती जाता हा कडे पैसेच ना पैसे आहोत ती फट सांगता पैसे जर आशिले कोणाकडे पैसे आले लोन घेता आणि लोन किती इट इज नॉट एड इट इज नॉट ग्रांट इट इज लोन ऑन दीस इज इंटरेस्ट सो एक तकलेला गोष्टी जनता सुशेगाद आणि सरकार सामको सख्त करीत आहात रगत सारख चुजून चुजून काढीत आहात अनेक विषय जातात ते म्हटले की आठ जण गेले डेव्हलपमेंट डिव्हलपमेंट पण हिंग दिसू ना आठ जण गेले डेव्हलपमेंट आठ जण म्हणता विकसित गोयंत जाता आठ जण म्हणतात सगळे बरे आहात पण असम्ब्लीत येऊन ताका खरे उगवचे पडतात देवा फुडे पासून फोटो मारतात ते पण अस्लीन खरं सांगतात ये ना रस्ते गेल्या फोंडकुला पडल्या कोणी फणकुलाक फणकुलाक आनी कितें खरें न् रे तें तुमकांय दिसता आसतना म्हाका कोणाक धाडली ती आनी आमी कोंकणी मनीस म्हण कोंकणी प्रायवेट बावन्सर आसा ते म्हणलें मनीस तर कोण ते प्रायवेट बावन्सर पळोवना खूब जाण दिसता मरे गोंयचे पुलीस इतले बरें बॉडी नासतले म्हणून म्हाका दिसना ते सांग हे मरे बॉडी बिल्डर कशे म्हाका कळपाक जाय की बाबा हे बावंसर म्हणटा ती कितें प्रक्रिया आमी केन्ना बावन्सर वापरूंक ना

They've they've made it optional, not compulsory. This is a good thing. Which is how much loan it could be altogether? Total loan? Total loan I will compute and I don't want to make a mistake on it. It may catch me on that only. Hmm. So I'll compute first thing in the morning tomorrow. What you're saying loan as of date. Yeah. As of date, yeah. total loan. Yeah, I'll give you the first Tomorrow Thank bye. you. Thank you. <inaudible>